आज आमचा न्यू ब्लॉग बनवला ते मी, कारण की आज आम्ही धरणावर चाललेलो आहे धरण बघायला. कारण की आता पाणी पडला, मग कधीच आम्ही धरणावर गेलेलो नाही आहे. हे दोघी साई साई आहे. भाऊ, तुम्हाला कसं वाटलं आमचा आज म्हणजे धरणा मित्र आम्हाला आमच्या मित्र येताना?
भाऊडा एकदम भाऊडा एकदम भारी वाटतंय भाऊडा तुमच्यासोबत.
एकदम भारी वाटलं दादा.
ये म्हणे चला म्हणे, म्हणतो चला मग. मग हे बघा, आता चाललो आम्ही धरणावर, मग भेटू तुम्हाला डायरेक्ट धरणावरच. हे बघा आमचा डायरेक्टर आहे बरं का, यो छोटा. बोल रे साई काहीतरी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता आलो आम्ही धरणापाशी. आता इथं गाडी वगैरे पार्किंग करतोय आम्ही. ही आपली न्यू साई दादा गाडीची चाबी काढून घ्या, नाही तर आपली गाडी भेटणार आहे आपल्याला.
Okay sir.
हे बघा आता आम्ही चाललो धरणावर. हे बघा इथंच धरण आहे काहीच, हेच धरण आहे. साई भाऊ, तुम्हाला कसं वाटत आहे आज धरणावर येऊन सण?
भाऊडा एक नंबर फिलिंग येते भाऊडा.
हा जो पाझर आहे ना, हा पाणीचा पाझर आहे धरणाचा. धावतो तुम्हाला धरण.
गुलाब फुल पडेल गोलू भाऊ.
हे बघा साई भाऊ, कसं वाटलं आज म्हणजे धरणावर येऊन सण? एकदम एकदम
धरणावर फुलं बी हो दादा.
क्या बात कर रहे हैं?
भारी छान असं वातावरण आहे डायरेक्ट. हे बघा साई भाऊ कसं फुल धावते. हे बघा धावतो तुम्हाला. हे बघा थांबा गाईस, आता चढतोय आम्ही. हे बघा आता आम्ही धरणावर चढलेलो आहे. हे बघा गाईस आमच्या आता धरण. हे बघा डायरेक्ट जिथून तिथून हेच धरण आहे आमचं. अजून म्हणजे पन्नास टक्के भरलेलं नाही आहे. साई भाऊ, तुम्ही काय म्हणता धरणाबद्दल?
नंबर वन काही कामाचं धरण नाही भाऊ.
ओ अरे असं नका बोला ना.
नाही हो.
हे बघा आम्ही डायरेक्ट लई दूर आलेलो आहे धरणापासून, म्हणजे तरी तीन चार किलोमीटर लांब आलेलो आहे आम्ही धरण बघायला डायरेक्ट. तिकडे पूल वगैरे बी आहे. साई भाऊ काय म्हणता तुम्ही मग बाकी? हे बघा आमचा पूल, हे धरण वगैरे, खूप असं छान असं वातावरण आहे डायरेक्ट. आणि आज आम्ही एक व्हिडिओ बी शूट केलेला आहे, तो तुम्ही पाहिजा, मी जाईन तुम्हाला. इथं आता मस्त बाय म्हणे, चला मग आता आम्ही इकडे जातो. आता पुढं बघतो आता काय बघण्यासारखं आहे ते, मग बघू मग. खानदेश पब्लिक यांची बोला बोला मारा मारा लटके. जाऊ द्या रे, जाऊ द्या जाऊ द्या, ए जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, गाय नक द्या गाय नक द्या,
हाव ना रे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जाऊ द्या जाऊ द्या पब्लिक,
इलाय का नाही का का मान आवल्या
अगं, गे, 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 गे.
जाऊ द्या.
हा किस्ती माझ्या चलाऊ
या आता मजाक मध्ये मस्त आहे या इथे मारतो. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. लल्ले दादा तुम्ही काय देऊ राल ते आम्हाला, तुम्ही काय देऊ राल ते आम्हाला सांगा.
ये खानदेश गुलाब का फूल कली क्या काम की तूने माई बाप को रोटी नहीं खिलाई, तेरी जिंदगी क्या काम की
ओ बाप रे, इसने क्या शेर मार दिया यार, एक बार और एक बार एक शेर.
हा, लल्ला भाऊ खवली काय बरं का.
गुलाब का फूल कली क्या काम की तूने माई बाप को रोटी नहीं खिलाई, तेरी जिंदगी क्या काम की कुत्ते.
वा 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 वा, एक नंबर ठाई वाजला याचीच टाई त्याला वाजायला लावते गाईज मी. आता आम्ही चाललो आहे, आता आम्ही धरणावरून सोडलं धरण. आता हे बघा आता काढा साईबाबू गाडी आपली वाली, मारा उडी मारा.
ये माणूस की
साई दादा एक साईबाबू म्हणे एक उडी मारतो म्हणे.
हे बघा उडी. अहो, पांचट उडी मारतो. <laughs> जगान पब्लिक.